मालेगाव हादरले! 3 वर्षाच्या मुलीवर अत्याचार व खुनाची क्रूर घटना उघड. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 वर्षाच्या निरागस चिमुरडीवर झालेल्या अत्याचार आणि खुनाने मन सुन्न करणाऱ्या घटनेने परिसरात भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले. प्राथमिक माहितीनुसार आरोपीने प्रथम चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केला आणि नंतर दगडाने ठेचून तिचा निर्घृण खून केला. या क्रूर कृत्याची माहिती मिळताच नातेवाईकांसह गावकऱ्यांनी मालेगाव सामान्य रुग्णालयात मोठी गर्दी केली. उपस्थित नागरिकांनी प्रखर संताप व्यक्त करत आरोपीला तात्काळ फाशी द्या अशी जोरदार मागणी केली. घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तत्पर कारवाई करत विजय खैरनार या संशयित आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या अमानवीय घटनेमुळे संपूर्ण तालुका हादरून गेला असून मुलीच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. नागरिकांकडून आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी सातत्याने होत आहे. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
माझी भाची होती ती. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. तिचं वय पण काही नव्हतं, फक्त 3.5 वर्षाची होती. तो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे आम्हाला आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे. बस.
आम्ही तोपर्यंत अंत्यविधीच करणार नाही.
आम्ही तोपर्यंत त्याची अंत्यविधीच करणार नाही, बस.
भाचींची मुलगी आमची नात आहे. आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे. आमच्या नातेवर डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी. त्याला फाशी. 3.5 वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्यासमोर द्या बस. लगेच पाहिजे आम्हाला न्याय. फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी आम्हाला न्याय द्या.
माझ्या मामांची मुलगी होती ती. 3.5 वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही. त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी करू.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.